हॅलो नमस्कार, Shivansh & Mom या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप तुमचं स्वागत. आणि आज मी तुमच्यासोबत येणाऱ्या अक्षय तृतीया म्हणजे तीस तारखेला बुधवारी म्हणजे उद्या आपल्याला कोणती छोटी मोठी कामं करायची आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती, वैभव, लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमीच नांदेल. तर त्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला शेअर करणार आहे की अक्षय तृतीयाला आपण या गोष्टी घरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे. तर सगळ्यात आधी बघा, मुख्य दरवाजा जो असतो आपला घराचा मुख्य एंट्रन्स जो असतो, आपलं गावाकडचं घर असू द्या किंवा फ्लॅट असू द्या, आपल्याला मुख्य दरवाजा आपला साफ करायचा आहे, पूर्ण पुसून घ्यायचा आहे. सकाळी सकाळी उठून आपल्याला हेच काम करायचं आहे, सगळ्या घराची स्वच्छता करायची आहे. घरामध्ये मुख्य दरवाजा असेल तिथे सगळी धूळ वगैरे किंवा दरवाजा म्हणा, एंट्रन्स म्हणा, सगळं आपल्याला छान पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देताना पाण्यात काळे तीळ मिसळून अर्पण करायचे आहेत. हे धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे मानले जाते. काळ्या तिळाने शुद्धता आणि संरक्षण प्राप्त होते, तसेच सूर्यदेवाची कृपासुद्धा आपल्यावरती राहते. त्यामुळे आपल्याला एक कलश पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याकडे काळी तीळ नसेल तर तुम्ही काळी तीळ आणू शकतात. आणि उद्या ह्या गोष्टी तुम्ही केल्यामुळे घरामध्ये नक्कीच वैभव आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदण्यासाठी या काही छोट्या छोट्या गोष्टी आपण केल्या पाहिजे स्त्रियांनी. तर बघा, इथे मी सूर्यदेवाला जल अर्पण करणार आहे. जल अर्पण करताना आपण सूर्यदेवाचं सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये असंच सुख शांती समृद्धी नांदू द्या. त्यानंतर हे जे जल आपण सूर्यदेवाला वाहणार आहोत किंवा अर्पण करणार आहोत त्यामध्ये ही जी काळी तीळ आहे त्यामुळे हे पाणी आपल्याला जमिनीवर पडू न देता किंवा बाल्कनी असेल किंवा काही तुमच्या घरी खाली वृक्ष वगैरे असेल तर तुम्ही त्यावरती जल अर्पण करू शकतात. जर तुमच्या इथे तसं नसेल, फ्लॅट सिस्टीम असेल तर तुम्ही हे पाणी बा बा बादली ठेवायची खालती आणि असं सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आणि हे पाणी तुम्ही तुमच्या झाडांना वगैरे घालू शकतात. त्यामुळे सगळी जी सूर्यदेवाला जे पा वाहिलेलं पाणी आपल्या पायाखाली देखील येत नाही आणि झाडांनासुद्धा ते वाह वाहिले जाते. त्यानंतर बघा, पुढचं असं जे आपल्या घरामध्ये फरशी आपण जेव्हा पुसतो तर फरशी पुसताना आपल्याला ही कामं करायची आहेत. घरामध्ये नेहमी आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते, घरामध्ये काही असे दोष लागलेले असतात ज्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणे किंवा सतत काहीतरी अडचणी येत असतात. त्यामुळे आपल्याला फरशी पुसताना त्यामध्ये जाड मीठ घालायचं आहे, त्यानंतर गोमूत्र घालायचं आहे. सेंटसाठी तुम्ही गुलाबजल वगैरे देखील घालू शकतात किंवा अशा काही गोष्टी तुम्ही या पाण्यामध्ये वाह पाण्यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर फरशी पुसताना ह्या गोष्टी केल्यामुळे घरातली जी काही निगेटिव्हिटी असते किंवा घराला जे काही नजर किंवा काही दोष वगैरे लागलेले असतात ते आपल्या घराबाहेर जातात आणि आपल्या घराला चांगली ऊर्जा भेटते आणि घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते ती घराबाहेर जाते. त्यामुळे फरशी पुसताना आपल्या इथे जर फ्लॅट सिस्टीम असेल किंवा गावाकडे आपलं अंगण वगैरे असेल तर आपण काय करायचं, अंगणामध्ये छान असा सडा वगैरे मारून घ्यायचा, छान अशी रांगोळी काढून घ्यायची, हळदीचं लेपन वगैरे करायचं, ते पुढे दाखवणारच आहे. आणि हो, फ्लॅट सिस्टीम असेल तुमच्या बाहेर दरवाजाच्या बाहेर तुमचा जो पॅसेज असतो तिथे तुम्हाला पुसून घ्यायचं आहे, कारण आजच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला मुख्य दरवाजा चांगला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. घराबाहेरचा चांगली जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. भलेही ती रोज पॅसेज आपले कोणीही साफ करत असेल, वॉचमॅन वगैरे, तरीही आपल्याला आपल्या घराचा मुख्य एंट्रन्स जो असतो, पॅसेज असतो, आपल्याला रोज साफ करायचा आहे. तुम्हाला रोज नसेल जमत तर तुम्ही अक्षय तृतीयाला या गोष्टी नक्कीच फॉलो करा, तुमच्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मीची प्राप्ती होईल. आणि त्यानंतर बघा, फरशी पुसताना <clears throat> सगळीकडून आपल्याला कानाकोपरा फरशी पुसून घ्यायची आहेत. घरामध्ये सगळे रूम आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. कुठेही हे जे पाणी आहेत आपल्याला सगळे फर फरशी पुसताना आपल्याला सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये छान पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जिथे काही कानाकोपऱ्यामध्ये आपण फरशी पुसताना आपलं हात वगैरे जात नसेल किंवा कपडा वगैरे मारला जात नसेल तर आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं असं, मुख्य एंट्रन्स जेव्हा आपण स्वच्छ करतो, पॅसेज जेव्हा आपला पुसून घेतो, त्यानंतर आपल्या घराबाहेर एक रांगोळी तरी आपण काढलीच पाहिजे. तर रांगोळी काढल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी सतत नांदते आणि देवासमोर जसे आपण रांगोळी काढतो तसे आपल्या घराबाहेर किंवा मुख्य दरवाजाच्या इथे सुद्धा आपल्याला एक रांगोळी काढायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केलं तर आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी असते किंवा आपल्या घरामध्ये येणारे जे काही निगेटिव्ह एनर्जी जी आपल्या घरामध्ये येणारा जो मुख्य एंट्रन्स किंवा दरवाजा असतो तिथून आपल्या घराला नेहमीच घरामध्ये जे काही आपल्या घरामध्ये पाहुणे वगैरे येतात किंवा काही बाहेरची जी लोकं येतात त्यामुळे आपल्या घरामध्ये ना निगेटिव्हिटी येत असते आणि त्यांची जी निगेटिव्ह थॉट्स किंवा निगेटिव्ह जे विचार असतील ते आपल्या घरात येत असतात आणि त्यांची नजर देखील आपल्या घराला लागत असते. त्यामुळे हळदीचं लेपन आपल्याला नेहमीच करायचं आहे. गुरुवारीसुद्धा तुम्ही हळदीचे लेपन करू शकतात. आणि हो, आज मी हळदीचं लेपन करणार आहे कारण अक्षय तृतीया आहेत. लक्ष्मी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हळदीचं लेपन खूप गरजेचं आहे. हळदीचे लेपन करताना त्यामध्ये मी हळद, गुलाबजल, गोमूत्र आणि चंदन देखील तुम्ही घेऊ शकतात. ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि सगळं एकजीव करून आपल्याला हळदीचे लेपन मुख्य दरवाजाच्या इथे करायचं आहे. तुम्ही देवाच्या समोरसुद्धा करू शकतात. आणि बघा, छान हळदीचं लेपन मी करून घेतलेलं आहे. माझ्या इथे उंबरठा नाही आहे, लाकडी जो उंबरठा पाहिजे तो तो माझ्या इथे आत्ता सध्या नाही आहेत कारण मी रेंटवर आहे. तुमच्या इथे मुख्य दरवाजाच्या इथे लाकडी जो उंबरठा असतो तो खूप गरजेचा असतो. घराला उंबरठा पाहिजे, त्यामुळे नक्कीच उंबरठा लावून घ्या. आणि बघा आता मी छान हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. हळदीचं लेपन झालं त्यानंतर घरा घ त्यावरती आपल्याला रांगोळी काढायची आहे. तुम्हाला जर रांगोळी काढायला जमत नसेल तर तुम्ही साचेसुद्धा वापरू शकतात. रांगोळीचे जे साचे असतात ते करून तुम्ही रांगोळी काढू शकतात. तर बघा आता माझ्याकडे हे साचे आहेत, जशा त्यामध्ये स्वस्तिक आहेत, ओम आहेत, पावलं आहेत, अशा काही गोष्टी आहेत. जे जे माझ्याकडं जे जे माझ्याकडं पावलं आहेत ते मी रांगोळीने काढून घेणार आहे. आणि रांगोळी काढल्यामुळे घरामध्ये एक वेगळीच एनर्जी आपल्या घरामध्ये येत असते. घरामध्ये अगदी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह असं वातावरण होत असतं. रोज आपण छोटी मोठी का होईना रांगोळी काढली पाहिजे. नसल जमेल, नसलच टाईम तर तुम्ही अशी लक्ष्मीचे पावलं देखील घराबाहेर काढू शकतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमीच लक्ष्मीचा वास राहतो आणि लक्ष्मी आपल्या दारामध्ये नेहमीच येत असते. त्यामुळे तर बघा छान अशी रांगोळी काढून घेतली, सग सगळे पावलं वगैरे काढून घेतले. आणि त्यानंतर बघा रांगोळी रांगोळी जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही रांग दरवाजाच्या बाहेर तोरण देखील काढू शकतात. रांगोळीचं सोपं असं तोरण तुम्ही काढू शकतात. अगदी छोटे छोटे असे पॉईंट रांगोळीचे पॉईंट देऊन घेणार आहेत. आणि रांगोळीचे पॉईंट दिल्यानंतर त्यानंतर असे रांगोळीचे गोल गोल पॉईंट करून घेतलेले होते. आणि त्यानंतर बघा असे सोपे असे गोल गोल राऊंड करून असे दरवाजाच्या बाहेर तोरण मी काढलेलं आहे, जे दरवाजाचे एंट्रन्सला म्हणा तुम्ही असे काढू शकतात. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला जो काही कलर भरायचा असेल आवडीचा तो तुम्ही भरून रांगोळी छान अशी डेकोरेट करू शकतात. घराबाहेर असं रांगोळी वगैरे हळदीचं लेपन केल्यामुळे खूप शुभ मानलं जातं आणि घरामध्ये नक्कीच आपल्या लक्ष्मीचा वास घरामध्ये नांदतो. आणि आपल्या घराला जी काही निगेटिव्हिटी, कोणाची काही नजर वगैरे होत असेल तर तुम्ही हळदीचं लेपन करून घराला शुद्ध करू शकतात. घराला आपल्या कोणाच्या नजरेपासून वाचवू शकतात. त्यानंतर बघा सगळं का रांगोळी वगैरे काढून झालेले आहेत, फूल वाहून घेतलेलं आहे. दरवाजाच्या बाहेर आपल्याला फूल व्हायचं आहे, फुलांच्या पाकळ्या देखील तुम्ही वाहू शकतात. आणि हो, शेवटला आपल्याला हळदी कुंकू तांदूळ व्हायचे आहेत. जी आपली लक्ष्मीची पावलं वगैरे काढलेली आहे त्यावरती आपण आवर्जून लक्ष हळदी कुंकू व्हायचं आहेत. तर अशा पद्धतीने माझी छान रांगोळी आणि तोरण हळदीचं लेपन अशा पद्धतीने मी केलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने उद्या या दिवशी अक्षय तृतीयाला करून बघा. घरामध्ये नक्कीच तुमच्या सुखशांती आणि पैशाची भरभराट देखील होईल. घराला असं एक छान तोरण लावायचं आहे आणि फुलांच्या माळा असतील तर तुम्ही सजावट देखील करू शकतात आणि या घराला एक तोरण नक्कीच लावावं.
त्यानंतर पुढचं असं की आपण जेव्हा देवपूजा करतो, स्त्रियांनी देवपूजा करा करण्या अगोदर अक्षय तृतीयाला आपल्याला जसं आपण नवीन कपडे घेतो किंवा नवीन काहीतरी खरेदी करतो किंवा घरामध्ये आपण अक्षय तृतीयेला सोने चांदी किंवा पितळाच्या जे काही मूर्त्या, वस्तू, भांडी असं जे खरेदी करतो त्या दिवशी आपल्याला अक्षय तृतीयाला सर्व देवांना छान आंघोळ तर आपण रोजच घालतो, तर रोजच्या साध्या पाण्याने आंघोळ घालायच्या अगोदर आपल्याला छान सर्व देवांना पितांबरी किंवा चांदीचे देव असतील तर त्यांना चंदेरी किंवा रुपेरी अशा पद्धतीने तुम्ही साफ करू शकतात. सर्व देवांना छान आंघोळ घाल आंघोळ घालायच्या अगोदर, देवपूजा करायच्या अगोदर मी पितळ तांब भैया पावडर किंवा पितांबरीने स्वच्छ करून घेणार आहे. त्यामुळे सगळे देव आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर स्वच्छ कर देव स्वच्छ करताना आपल्याला नेहमीच ओट्यावरती स्वच्छ करायचे आहेत, कारण इथे आपला किचन ओटा जो असतो आपला अन्नपूर्णेचा वास असतो, अन्नपूर्णेचा नेहमीच किचनमध्ये वास असतो. त्यामुळे आपण हे देव आपण अन्न किचन ओट्यावरती साफ करू शकतो किंवा तुम्हाला जर उभं राहून साफ करायला जर त्रास होत असेल तर तुम्ही खाली बसून देखील किचनमध्ये साफ करू शकतात. तर बघा, सगळे देव असे एका ताटामध्ये घेतले आहेत. जे काही पितळाचे देव आहेत तर तुम्ही पितांबरी किंवा भैया पावडर वापरू शकतात. भैया पावडरने अगदी देव चकचक होतात. आणि अजून चमकण्यासाठी मी पुढे काही ट्रिक दाखवलेल्या आहेत, तर व्हिडिओ ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, ह्या गोष्टी तुम्ही जर शेवटपर्यंत बघतच असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अशा छान छान मोटिवेशनल तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचवणार आहेत, माहिती देखील तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि इतरांना देखील शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या गोष्टी उद्याच्या दिवशी करता येईल. तर बघा, देवांना स्वच्छ करायच्या अगोदर थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि सगळ्यात आधी स्वामी महाराज जे आहेत त्यांनाच मी स्वच्छ करून दाखवणार आहे तुम्हाला. तर कसं आहे ना, खारं पाणी आहे, घरामध्ये खारं पाणी येत असतं, त्यामुळे ना खाऱ्या पाण्याने देवांना नेहमीच काळवंडेल काळ देवांचे पिता देव देव जे आहेत तर काळे पडायला लागतात आणि व्हाईट देखील डाग त्यावरती होतात. आणि लवकर दे रोजच्या पाण्याने देखील आपण जेव्हा आंघोळ घालतो तेव्हा काही इतकं स्वच्छ देव निघत नाही. त्यामुळे आपल्याला सणावाराला किंवा आपल्याला आठवड्यातून दोनदा ते तीनदा पितांबरीने असे छान स्वच्छ देव करायचे आहेत, जेणेकरून देवांनासुद्धा अगदी मन देवांनासुद्धा अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे, घरामध्ये त्यांनासुद्धा बघून आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे. त्यामुळे देवपूजा करण्याच्या अगोदर पितांबरीने सगळे देव असे स्वच्छ करून घ्यायचे. पितांबरी अगदी थोडी क ला लावायची आहेत आणि थोडंसं ओलसर करून घेतली की पितांबरी सगळीकडे लावल्या जाते. त्यानंतर बघा, छान असे देव डायरेक्टली नळाखाली धुतले तरी चालतात किंवा तुम्ही साईडला जर पाणी घेऊन धुतलं तरीही चालतं, स्वच्छ करू शकतात. त्यानंतर बघा, मी एका ताटामध्ये विम लिक्विड जे असतं ना आपलं भांड्याचं ते घेतलेलं आहे. जसं आपण पितळाची भांडी जसं स्वच्छ करतो तसं ह्या पद्धतीने पितांबरीने आपण आधी अगोदर पितांबरी लावून स्वच्छ केलेलं आहे. जर तुम्ही पितांबरी लावलेली असेल तर नुसती पितांबरीसुद्धा लावू शकतात. मी इथे विम जेल लिक्विड जे आहेत ना भांड्याचं ते मी इथे लावणार आहेत, कारण माझ्या ज्या मूर्ती आहेत त्या खूप काळ्या पडलेल्या होत्या आणि त्यावरती मधी मधी काळे डागसुद्धा झालेले होते. त्यामुळे मग मी हे जेल विम जेल थोडंसं वापरलेलं आहे. त्यामुळे मूर्ती अगदी चमकायला देखील लागतात, चमक देखील येते मूर्त्यांना. नवीन जशी आपण कोरी दुकानातून आणतो तशी इथे मूर्ती तुम्हाला दिसणार आहेत. अशा पद्धतीने सगळे देव मी स्वच्छ करून घेणार आहे. सगळ्या देवांना छान असं साफ करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे सर्व देवांना मी इथे आता स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला जसं दाखवलं त्या पद्धतीने स्वच्छ करा, तुमच्या मूर्ती अगदी चमकणार आहेत. बघा आता पि सगळ्या देवपूजा देवा देव सगळे आंघोळ घालून झालेले आहे. पितांबरीने छान असं स्वच्छ करून घेतलेले आहे देव. देवघरामध्ये आणल्या अगोदर आपल्याला तीन जे ज्यामध्ये आपल्याला तांदूळ पाहिजे आहेत तर तांदूळ असे छान मी जे काही माझे ज्या गोष्टी तांदळामध्ये असतात त्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत आणि आधीचे जे तांदूळ आहेत तर ते फेकून न देता आपण ते तांदूळ आपल्या तांदळामध्ये घालाय आपले जे रोजचे तांदूळ आहेत त्या तांदूळामध्ये ठेवायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमीच अन्नाचा असा अन्नाचा पुरवठा कमी होत नाही. अन्न देखील आपल्या घरामध्ये नेहमीच कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतं. त्यामुळे आपल्याला हे तांदूळ आपल्या घरामध्येच तांदळामध्ये ठेवायचे आहेत. आणि हो, त्यानंतर बघा सगळ्या देवांची अशी छान मी पूजा करून घेतलेली आहेत. तर पूजा अशा पद्धतीने केली तरी चालते. मी अक्षय तृतीयाला सर्व देवांना असं छान सजवलेलं आहे. देवाच्या समोरसुद्धा हळदीचं लेपन केलेलं आहे. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती छान देवांना सगळं सजावट करून फुलांनी छान सजवून घेतलेलं होतं. आणि देवांना वस्त्र देखील मी आणलेले आहे, ते वस्त्रसुद्धा तुम्हाला दाखवले आहे. सर्व देवांना मी वस्त्र आणलेले आहे. जसं सणावाराला आपण नवीन ड्रेस घालतो त्याच पद्धतीने मी देवांनासुद्धा नवीन ड्रेस घालत असते. वस्त्र देखील आणलेले आहेत तर ते असे सजवून घेत असते. त्यानंतर बघा हे जे श्रीयंत्र आहे तर त्यानंतर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये आपल्याला लक्ष्मी लक्ष्मीची कमतरता भासत असेल, काही पैशाच्या ज्या अडचणी असतील किंवा घरामध्ये जे काही जॉब जॉब संबंधी किंवा काही घरामध्ये पैशाची काही अडचण, पैशा पैशाची कमतरता, कर्ज असं काही झालेलं असेल तर आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. अक्षय तृतीयाला या गोष्टी स्त्रियांनी जर केल्या घरामध्ये नेहमीच लक्ष्मी प्राप्ती होईल. तर बघा इथे मी श्री सुक्तमाचं पुस्तक आहे, नित्यसेवाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये श्री सुक्तमाचं पठण आपल्याला इथे करायचं आहे.
हरि ओम हिरण्यवर्णां सुवर्णवर्चसं चन्द्राहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदाम आवह.
तर श्रीयंत्र आपल्याला ठेवायचं आहेत पाटावरती.
ॐ दुर्गे मम विवाहं सत्वरं कुरु कुरु स्वाहा.
त्यानंतर आपल्याला त्याखालती फुलं वाहून घ्यायची आहेत. फुल आसन ठेवताना श्रीयंत्र जेव्हा आपण नेहमी ठेवू त्याखालती आपल्याला फुलांचं आसन फुलं वाहून घ्यायची आहेत.
कामम् आवं जातवेदो लक्ष्मीं मम ममपगामिनीं यस्या हिरण्मयीं तामश्वं दुर्दर्शनम्.
श्रीयंत्र कधीही असं तसंच ठेवायचं नाही आहेत.
ॐ दुं दुर्गे मम विवाहं सत्वरं कुरु कुरु स्वाहा.
त्यामुळे त्यानंतर पाटावर घेतल्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. तर कुंकू आपल्याला श्री सुक्तमाचं पठण एकीकडे करायचं आहे आणि असं अशा पद्धतीने मंत्रांचा उच्चार आपल्याला करायचा आहे.
राशर्षा नित्यपुष्टा करिष्णीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपं हवं श्रियम्. ॐ दुं दुर्गे मम विवाहं सत्वरं कुरु कुरु स्वाहा.
मनसः काममाकुति वाचं सत्यं मशीहमि.
तर या पद्धतीने छान मी असं इथे कुंकुमार्चन करून घेतलेलं आहे. देवीला असं कुंकुमार्चन केलं तर घरामध्ये आपल्या लक्ष्मी कधीही नेहमीच आपल्या घरात राहील. आणि हे श्री श्रीयंत्र जे आहेत, हे श्रीयंत्रावरचं जे कुंकू आहेत आपल्याला देवांना व्हायचं नाही आहेत. हे कुंकू आपण सतत रोज आपल्या स्त्रियांनी डोक्याला लावायचं, कपाळाला लावायचं आहेत. आणि हो, हे कुंकू आपण डोक्याला लावलं तर आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. त्यानंतर श्रीयंत्र हे जे आहे तसंच आपण कुंकुमाचरण करून श्रीयंत्रावरचं कुंकू आपल्या एका करंड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि श्रीयंत्र जसलं तसं आपल्याला देवघरात ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला जी कमळगट्ट्याची जी माळ असते, जी आपल्याला लक्ष्मीला अतिप्रिय असते आणि अशी आपल्याला कमळगट्ट्याची माळ आणायची आहे. श्रीयंत्रावरती ही कमळगट्ट्याची माळ आपल्याला अशी वेढा करून आपल्याला त्यावरती ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा नेहमीच वास राहील. आणि लक्ष्मी ही लक्ष्मीचं आसन म्हणजे बैठक जी असते, लक्ष्मीचं आसनच हे श्रीयंत्र आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये श्रीयंत्र जर असेल, घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासणार नाही किंवा लक्ष्मी आपल्या घराच्या बाहेर देखील जाणार नाही. त्यामुळे तर त्यानंतर पुढचं असं घरामध्ये आपलं एकमेव खोली म्हणजे जी किचन जे असतं किंवा जे आपलं स्वयंपाकघर असतं, त्यामध्ये त्या रूममध्ये आपल्याला अशी स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. जी आपली किचन ओट्याचा जो गॅस असतो त्यावर त्याच्यावरती आपल्याला टाईल्सवर अशी स्वस्तिक काढायचं आहेत. आणि स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये किचनमध्ये आपल्याला वैभव, आपल्या घरामध्ये अन्न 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 किंवा अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये सतत राहावी. त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही कमतरता न होण्यासाठी आपल्याला छान असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. छान पद्धतीने स्वस्तिक आपल्याला किचनमध्ये काढायचं आहे, कारण घर घरामध्ये आपला जो मुख्य रूम असतो, जो आपला कि किचनच असतो, त्यामुळे किचनमध्ये आपण जे काही आपलं आरोग्य किंवा आपलं जे काही स्वास्थ्य किंवा जे आपलं काही अवलंबून असतं ते आपल्या किचनवरच अवलंबून असतं. कारण किचनमध्ये आपण जे अन्न बनवतो तर आपल्याला त्या किचनमध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा अशी पद्धतीने पूजा करायची आहे. आणि छान असं स्वस्तिक काढून दोन्ही साईडने असे छानपैकी आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आणि घरामध्ये जे अन्नपूर्णा माता आपल्या घरामध्ये सतत असाच निवास करावा, आपल्याला किचनमध्ये किंवा घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नये किंवा आपल्या घरामध्ये किचनमध्ये कोणतीही गोष्ट जी असते निगेटिव्ह, जी घ घरामध्ये आपल्या दरिद्री वगैरे दरिद्री वगैरे येत असते, दारिद्र्य घरामध्ये काही गोष्टीची कमतरता पडू नये, यामुळे आपल्याला अशी छान पूजा करायची आहेत. किचनमध्ये छान असे फुलं वगैरे व्हायचे आहेत. रोज उठल्यावर सकाळी तुम्ही अशी हळदी कुंकू वाहून, तांदूळ वाहून गॅसची सुद्धा अशी छान पूजा करायची आहेत. कारण आपण त्यावरती आपलं जे काही अन्न वगैरे आहे तर आपण त्या गॅसवरती आपण शिजवतो किंवा बनवतो, त्यामुळे आपल्याला त्याचीसुद्धा आपल्याला रोजची आपली शेगडीचीसुद्धा किंवा आपल्या गॅसचीसुद्धा अशी छान पूजा हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहेत. आणि जी गावाकडे जी चूल वगैरे असते तर चुलीवरची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर छान असे फुलं वगैरे वाहून घ्यायची आहे, छान पाया पडायच्या आहेत. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या अक्षय तृतीयाला आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनलक्ष्मी, शांती, समाधानी, सुख सगळं आपल्या घरामध्ये नांदतं. या गोष्टी आपल्याला अक्षय तृतीयाला आवर्जून करायच्या आहेत. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.